नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या देवविलासच्या प्रोजेक्टवरती पुन्हा एकदा घेऊन आलो आहे. देवविलासमध्ये आमच्याकडे दोन Plot आहेत, 4500 स्क्वेअर फीट आणि 4500 स्क्वेअर फीटचे दोन Plot आता रेसिडेन्शियल प्लॉट्स आमच्याकडे अवेलेबल आहेत. सुंदर असं Plot डेव्हलपमेंट केलं आहे. चारी बाजूने चेऱ्याचं कंपाऊंड आहे, आतमध्ये गेट, प्लांटेशन्स, ठिबक सिंचन हे सगळं आम्ही करून देतो आहे. पूर्ण रेडी टू मूव्ह आता ही प्रॉपर्टी ह्यांना होत आलेली आहे, कंप्लीट होत आलेली आहे. थोडंसं एक महिनाभरामध्ये पूर्ण रोड बीड, इंटरनल डेव्हलपमेंट सगळी होणार आहे. खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेले प्लॉट्स आहेत हे, ज्यामध्ये तुम्ही तुमचं छानपैकी सुंदर असं कोकणी घर बांधू शकता अशी ही प्रॉपर्टी आहे. हा Plot आमचा देवविलास हा प्रोजेक्ट आमचा दाभोळे या गावामध्ये आहे. दाभोळे मेन कोल्हापूर रत्नागिरी हायवे आहे, तिथनं फक्त 100 मीटर आतमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे आणि सुंदर डेव्हलपमेंट केलेले आहेत. टोटल 14 Plot होते आमच्याकडे. या 14 प्लॉटपैकी ऑलरेडी आमच्याकडे फक्त 6 Plot अवेलेबल आहे. 6 Plot सेलिंगसाठी आमच्याकडे या प्रॉपर्टीमध्ये अवेलेबल आहे. तर अगर तुम्हाला या प्रॉपर्टीजमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि प्रॉपर्टी विकत घ्या. नक्की व्हिजिट करून व्हेरीफाय करायला विसरू नका. आणि एवढं सुंदर Plot मेन हायवेपासून फक्त 100 मीटर आतमध्ये आणि सुंदर डेव्हलपमेंट केलेली प्रॉपर्टी आहे. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि विकत घ्या.
हे आपलं दाभोळ्याचं प्रॉपर प्लॉटिंग आहे. याच्यामध्ये इंटरनल रोड आपण बघताय, संपूर्ण रोड केलेलं आहे. कंपाऊंडचं ऑलमोस्ट काम कंप्लीट करत आणलेलं आहे आम्ही संपूर्ण. एक साधारण एक आठवडाभरामध्ये पूर्ण कंपाऊंडचं काम होईल. आणि मेन वाडी वस्तीपासून फक्त एक 100 मीटरवरती आणि मेन कोल्हापूर हायवेपासून फक्त 100 मीटर अंतरावरती आहे. रत्नागिरी कोल्हापूर हायवे 100 मीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. इंटरनल संपूर्ण डांबरी रोड आम्ही करतोय. पूर्ण 20 फुटाचा डांबरी रोड असणार आहे. त्यापूर्ण साईडला पावसाचा पाण्याचं गटर असणार आहे, लाईट कनेक्शन असणार आहे, सोलार लाइटिंग असणार आहे पूर्ण प्रोजेक्टला. हे सगळे या ना 10 ते 15 दिवसामध्ये आपण कंप्लीट करतोय. असे दोन 4.5 गुंठेचे आपले हे प्लॉट्स आहेत. ऑलरेडी आमच्या चेहऱ्याचं कंपाऊंडचं काम कंप्लीट झालेलं आहे. 4.5 4.5 गुंठेचे दोन प्लॉट्स, 5 5.5 5.5 गुंठेचे दोन प्लॉट्स आणि दोन कमर्शियल प्लॉट्स आपल्याकडे आता अवेलेबल आहे. टोटल 14 प्लॉटचा हा प्रोजेक्ट होता. त्यातले आपले 6 प्लॉट्स आता आमच्याकडे अवेलेबल आहे इथे. त्यातले दोन 4.5 4.5 गुंठेचे, आता जे मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, तर 4.5 4.5 गुंठेचे दोन प्लॉट्स आहेत. खूप ना एकदम व्यवस्थित डेव्हलप केलेली आपली ही प्रॉपर्टी. याला कंपाऊंडला पूर्ण तुम्ही बघताय की कंपाऊंड मस्त छानपैकी कंपाऊंड केलेला आहे. इथे समोर एक 15 फुटाचा गेट येणार आहे. आतमध्ये प्लांटेशन्स येणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्लांटेशन्स आम्ही आपल्याला करून देणार आहोत. म्हणजे जसं आंबा, नारळ, फणस, काजू असे लावतोय. पाण्याचं कनेक्शन 24 तास पाण्याचं कनेक्शन आपल्या या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण Street Light, सोलार लाईट, कंपाऊंडला पण लाइटिंग्स आम्ही इथे करतोय. खूप सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट करतोय आम्ही. तर एक साधारण 15 दिवसामध्ये आपण हा प्रोजेक्ट कंप्लीट करू. म्हणजे आतमधलं इंटरनल डेव्हलपमेंट कंप्लीट करून ऑलरेडी काम एकदम प्रगती पथावरती आपल्या प्रोजेक्टचं आहे. तर या 4 प्रोजेक्टपैकी हे दोन प्लॉट्स आता आमच्याकडे 4.5 4.5 गुंठेचे दोन छोटे प्लॉट्स आहेत. मेन रत्नागिरी कोल्हापूर हायवेपासून फक्त 100 मीटर आतमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. सुंदर असं डेव्हलपमेंट केलेली आम्ही ही प्रॉपर्टी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं बंगलो, विला, फार्म हाऊस काही डेव्हलपमेंट करायचं असेल तर करू शकता, अशी ही प्रॉपर्टी आहे. अमेझिंग व्ह्यू आहे. तुम्ही या प्रोजेक्टवरती आला प्रत्यक्ष तर तुम्हाला ॲक्च्युअल फिलिंग या प्रॉपर्टीचं मिळणार आहे. आणि तुम्ही इथे कोकणामध्ये घर बांधायचं असेल तर अशी सुंदर प्रॉपर्टी आणि असं सुंदर व्ह्यू असलेली प्रॉपर्टी आणि हायवेपासून एकदम जवळ असलेली प्रॉपर्टी तुम्हाला मिळते आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही लवकरात लवकर विकत घ्या.
खूप सुंदर असा हा Plot आहे. या प्लॉटची किंमत आम्ही 11.25 लाख रुपये सांगतोय. 4500 स्क्वेअर फीटच्या प्लॉटचे 11.25 लाख रुपये किंमत सांगतोय. विथ ऑल डेव्हलपमेंट तुम्हाला याच्यामध्ये आम्ही तुम्हाला देणार आहे. सुंदर ही प्रॉपर्टी आहे. थोडंफार निगोशिएबल नक्की या प्लॉटला होणार आहे. म्हणजे आम्ही 1 लाख रुपयाचा डिस्काउंट अगर तुम्ही लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घेतला तुम्हाला हे 1 लाख रुपये 10.25 लाख रुपयाला आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि विकत घ्या. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझा Konkan Property Expoचे YouTube channel खाली सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Kokan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.